पुनर्वसन झालंच पाहिजे. पुनर्वसन झालंच पाहिजे. अत्याचार चालणार नाही. अन्याय अत्याचार बंद करा. होश में आओ.
दुर्घटना होऊन आज किती दिवस झालेले आहेत? बारा दिवस. बारा दिवस झालेले आहेत. राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला डीबीटी मार्फत आपल्या खात्यामध्ये पैसे टाकायला एक तास लागत नाही, एकही तास लागत नाही. तरी जाहीर झालेले राज्य शासनाचे पाच लाख, केंद्र शासनाचे दोन लाख हे बारा दिवस उलटून गेले तरी आलेले नाही. या गोष्टीचा आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करतो आहोत. शासनाने हे पैसे तातडीने द्यावे. त्याला जोडून आपली मागणी आहे की हे पैसे अत्यंत तुटपुंजी आहेत. घरातले कमवते गेल्यामुळं लेकरा बाळाचे शिक्षण, बाकीच्या गोष्टी आहेत. मुख्यमंत्र्यांचं आम्ही आम्ही अभिनंदन करतो की एका लेकराला त्यांनी दत्तक घेतलेला आहे.
झाली सगळीकडे बातमी झाली आता नवीन थोडीच
ते दिलेला शब्द पाळतील अशी आम्हाला आशा आहे.
लेटेस्ट नाही. करू नये असं का वाटतं तुम्हाला?
आमचं म्हणणं आहे गुंजमाळ येथील सगळ्याच लेकरांची शिक्षणाची आवश्यकता आहे.
माझं माझं म्हणणं नाही, तुम्हाला करायचं तर करा.
ते सुद्धा शासनानं करावं की यांना चांगली शाळा मिळेल, शिक्षणाची व्यवस्था होईल. दुसरी मागणी आमची आहे की यांच्या कुटुंबात सरकारी नोकरी मिळाली पाहिजे, एकाला पाच एकर ओलिताची जमीन मिळाली पाहिजे. त्यानंतर गुंजमाळ येथील सगळे नागरिक जे आहेत, मला वाटते या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित आहेत, कुणालाही पक्के घरं बांधून नाहीये. चाळीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं जे घरे बांधून मिळालेली आहेत ती मोडकळीस आलेली आहे. ज्यांना कोणाला मिळाली असतील ते ती मोडकळीस आलेली आहेत, ती आता काही कामाची नाही, कधीही पडू शकतात. शासनानं पक्की घरं सगळ्यांना दिली पाहिजे आणि आहे त्या जागेवर दिली पाहिजे. तर आम्ही परवाला जिथं तेव्हा तुम्हाला भेटलो, तुमच्यापैकी काही लोकांचं म्हणणं होतं की तुम्हाला ते पलीकडे त्या जागेवर उठून पलीकडे बसवणार आहे.
नाही, तिकडे तर जाणार नाही.
हा, तर आहे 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 त्या ठिकाणी आपल्याला बसवलं पाहिजे. आणि तुमचा जो दावा आहे तो खरा वाटतो आम्हाला, तो यासाठी की सरकारच्या वतीनं डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार मॅडम यांनी कॅम्प लावला होता आपल्या गावात, बरोबर आहे. त्या कॅम्पमध्ये सुद्धा आपली किती परेशानी केली आपल्याला माहित आहे. झेरॉक्स आणायला गावात पाठवा, झेरॉक्स आणायला गावात पाठवा, म्हणजे साधी झेरॉक्स मशीन बी ते कॅम्पवर घेऊन आले नाही. मग कॅम्प म्हणतात कशाला, बरोबर आहे.
काय दोन तीन झेंडे इकडे घ्या, दोन तीन झेंडेवाले.
तर त्या कॅम्पच्या नंतर त्यांनी दोन तीन नळा